नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण छान सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहोत. मंगळसूत्र बनवण्याचे पहिले मी तुम्हाला सुंदर उखाणा घेऊन दाखवते. आज काळ्या धाग्यामध्ये मणी मंगळसूत्र ववले, उत्तमरावांसाठी आईवडील सोडले, असा हा छान सुंदर उखाणा आहे. तर ह्या उखाण्याचं थोडं मी तुम्हाला महत्त्व पटवून देते. पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र बघून पतीला आपल्या कर्तव्याची, जबाबदारीची जाणीव होत असते. त्यातून काहीतरी नवीन प्रेरणा घेऊन आपल्या संसारात सुख, समृद्धी, भरभराट निर्माण करण्याचा हर एक पती प्रयत्न करत असतो. तर आपण मंगळसूत्र बनवायला सुरुवात करूयात. आता इथे मी मोठे गोल्डन मणी घेतलेले आहेत, काळे मणी घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, गोल्डन छोट्या साईजचे मणी, मंगळसूत्राच्या वाट्या स्क्रू लागणार आहे. आणि आता आपण धागा डबल करून घेणार आहोत. हे बघा, आता इथे मी डबल धागा घेतलेला आहे, दोन पदर, आणि सुरुवातीला स्क्रू लावून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला दोन्ही सुया अलग करून घ्यायच्या आहे ती. आता आपल्याला एका पदरामध्ये सुरुवातीला गोल्डन साईजचा छोटा मणी, ब्लॅक मणी असे टाकायचे आहे ते, एक ब्लॅक आणि एक गोल्डन, असे आपल्याला चार चार मणी टाकायचे आहे ते. आणि गोल्डन मणी सुरुवातीला गोल्डन मणी, त्यानंतर काळा, परत लास्टला गोल्डन मणी झालाच पाहिजे. आता इकडे पण आपण तसेच मणी वाहून घेणार आहोत. आता ह्या साईडला पण तेवढेच मणी वाहून घेतलेले आहेत. आणि आता दोन्ही धागे पकडून आपल्याला मोठा मणी टाकायचा आहे. आणि यानंतर परत आपल्याला हे जे मणी वावलेले आहे तेवढेच ह्या साईडला वावायचे आहे ते.
आता आपल्याला वाटी वाहून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे वाटी टाकून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, उखाणा हा लग्नात किंवा पूजेमध्ये खूप मानाने घ्यायचा असतो. आता या साईडला इथे जे मणी टाकून घेतलेले आहे तसेच आपण इथे पूर्ण टाकून घ्यायचे आहे ते. आजचा उखाणा आणि आजची मंगळसूत्राची डिझाईन कशी वाटली नक्की मला कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.